या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
इकडं तिकडं उंडारून उंडगे होण्यापेक्षा ध्येयाच्या पाठीमागं जाऊन जीवनात दांडगे व्हा. सायलेन्सर काढून गाडीवरून फिरण्यापेक्षा सायलेंट होऊन ध्येयाच्या पाठीमागं धावा, असं आवाहन शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी केलं. कोल्हापुरातील आंतरभारतीय शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत निर्भय बनो या विषयावर ते बोलत होते.
इकडं तिकडं उंडारून उंडगे होण्यापेक्षा ध्येयाच्या पाठीमागं जाऊन जीवनात दांडगे व्हा. सायलेन्सर काढून गाडीवरून फिरण्यापेक्षा सायलेंट होऊन ध्येयाच्या पाठीमागं धावा, असं आवाहन शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी केलंय. कोल्हापुरातील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत निर्भय बनो या विषयावर ते बोलत होते. संतोष डोके म्हणाले, आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर व्यसनाच्या आहारी कदापिही जाऊ नका. व्यसन करण्याची संगतही करू नका, कारण आपल्या संगतीवरच आपला सामाजिक स्टेटस ठरत असतो, याचं भान हवं. निर्भया पथकाच्या प्रमुख स्नेहल काटकर यांनी विद्यार्थिनींना चांगल्या वाईटातील फरक समजावून सांगितला. ज्यावेळी एकटं असू त्यावेळी अचानक संकट आलं तर ओरडायला शिका. आपण ओरडल्यास समाज निश्चितच आपल्या मदतीला येतो, असं त्यांनी सांगितलं. पोलीस निरीक्षक संतोष डोके, स्नेहल काटकर, मनीषा गुरव यांचा सत्कार मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. पर्यवेक्षिका सुरेखा पवार, प्रभुप्रसाद रेळेकर, हेमलता पाटील, विद्या बाचनकर, शीतल गणेशाचार्य, रणजित माने, बाबासाहेब डोणे आदी उपस्थित होते.